त्याला चार प्रकारचे ब्लेड आहेत. ब्लेडला दोन्ही साईडनी धार आहे. कार्बन स्टीलच्या ओरिजिनल ब्लेड आहेत, जे शेतकऱ्यांना 5 ते 6 वर्षापर्यंत ब्लेड बदलायची कसली गरज पडत नाही. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रगती ॲग्रोमाल बिडून बोलत आहे. आपल्याकडे तीन प्रकारचे मॉडेल आहेत. हे त्यातलं सगळ्यात मोठं मॉडेल आहे, तासाला 1.5 टन काढणारं मॉडेल. ह्याला 5 mmचा पत्रा वापरलेला आहे, एकदम हेवी क्वालिटीचं आहे, तुम्ही बघू शकता. ह्याला चार प्रकारचे ब्लेड आहेत. ब्लेडला दोन्ही साईडनी धार आहे. कार्बन स्टीलच्या ओरिजिनल ब्लेड आहेत, जे शेतकऱ्यांना 5 ते 6 वर्षापर्यंत ब्लेड बदलायची कसली गरज पडत नाही. तुम्ही बघू शकता, ऑटोमॅटिक धार लागण्यासाठी पण ह्याला सिस्टीम आहे, ऑटोमॅटिक धार लागत ह्याला. तुम्हाला आता धार लावायची कसली चिंता नाही. ह्याला पुन्हा गेअर सिस्टीम दिली आहे छोटा मोठा चारा काढण्यासाठी. तुम्ही बघू शकता, हा जो गेअर आहे, हे इकडे जर टाकला तर तुम्ही ह्याला कमी एकदम अर्धा इंच काढू शकता. जर तुमच्याकडे शेळ्या असतील तर तुम्ही एकदम ह्याला बुकटा करून चारू शकता आणि जनावरांसाठी तुम्ही एक इंचपर्यंत काढू शकता. अर्धा इंच ते 1 इंचपर्यंत तुम्ही याला चारा काढू शकता या मशीनमध्ये. पुन्हा मशीनला कन्व्हेअर बेल्ट आहे, सिस्टीम आहे ऑटोमॅटिक चारा वाढण्यासाठी. आता हात वगैरे जाण्याची कसली भीती नाही. ज्या जुन्या मशीन होत्या त्यामध्ये हात जाण्याची भीती होती. हे ऑटोमॅटिक चारा काढण्यासाठी याला कन्व्हेअर बेल्ट आहे, त्यामुळे आता हात वगैरे जाण्याची कसली भीती नाही. तुम्हाला नुसतं इथं चारा मांडायचा आहे, मशीन ऑटोमॅटिक चारा घेऊन जाते मध्ये. मशीनची किंमत जी आहे ती 26,000 रुपये. ते तुम्हाला आधी बुकिंग करण्यासाठी फक्त 1,000 रुपये द्यायचे तर शेतकरी बांधवांना महाराष्ट्रामधील कोणत्याही तालुक्या आणि जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांना पोहोच भेटेल मशीन. नंतर आपल्याकडे सेकंड मॉडेल आहे, ते तासाला 1 टन कुट्टी काढतं. ह्याला पण गिअर सिस्टीम आहे सेम त्यासारखीच, फक्त हे छोटं मॉडेल त्यापेक्षा. त्यांची शेतकऱ्यांची संख्या कमी असेल जनावरांची, ते ह्याला प्रिपेअर करू शकता. हे पण तुम्हाला घरपोच मिळेल, तालुक्याच्या जिल्ह्यात ठिकाणी पोहोच भेटेल. आणि हेच आपलं सगळ्यात छोटं मॉडेल आहे, हे बघू शकता. हे मिनी म्हणून आहे, हे तासाला 5 क्विंटल चारा काढतं. एक आपले 10 जनावरांसाठी जे ज्यांच्या शेतकऱ्यांकडे संख्या आहे जनावरांची, ते ह्याला घेऊ शकता.